मनसेकडून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घराच्या हाकेच्या अंतरावर नितीन कंपनी चौकात लावलेला एक बॅनर सध्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनला आहे. या बॅनरवर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या तिघांना एकत्र आणत महाराष्ट्राचं स्वप्न साकार झाल्याचं भाकीत करण्यात आलं आहे. विशेष म्हणजे या बॅनरवर तिघांचा फोटो, मागे महाराष्ट्राचा नकाशा असं चित्र दर्शवण्यात आलं आहे.
आज तुम्ही बघत असाल की वीस पर वीस वर्षांनी ठाकरे परिवार एकत्र आलेला आहे आणि जे मराठी माणसाचं आपण बोलत असाल की मराठी माणसाला जे अपेक्षित होतं आणि एवढ्या वर्ष मराठी माणूस जे ज्यां त्याला जे पाहिजे होतं ते आज घडलेलं आहे. आणि आपण बघत असाल की बाळासाहेबांची जी इच्छा होती की दोन्ही बंधू एकत्र व्हावे आणि त्याच्यानंतर महाराष्ट्राचं नेतृत्व करावं असं बाळासाहेबांची इच्छा होती, तर ती इच्छा कुठे ना कुठे पूर्ण होताना आपल्याला दिसत आहे. तर म्हणून आपण बघत असाल की ते चित्रामध्ये पण तसं आपण डेपिक्ट केलेलं आहे की बाळासाहेब त्यांना आशीर्वाद देत आहेत आणि येत्या काळात आपण आपल्याला दिसेल की दोन ठाकरे बंधू एकत्र झाले तर एक आणि एक दोन नाहीत तर एक आणि एक अकरा होणार आहेत. आणि हे सगळे जी राजकीय पार्श्वभूमी आज चालली आहे त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची जमीन हललेली आहे. आपण बघत असेल की सगळीकडे चित्र बघत असाल, दिवाळीत पण आपण जर बघितलं असेल तर पुऱ्या महाराष्ट्रामध्ये फक्त ठाकरे बंधूंच्या एकीचं चित्र होतं आणि फक्त त्यांची चर्चा होती. तर आज महाराष्ट्रामध्ये आपण बघत असाल तर एक खुशीचं वातावरण आहे आणि मराठी माणूस एकवटला आहे आणि येत्या काळात मराठी माणूस हा ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे मराठी माणसाचं अस्तित्व अजून मजबूत होणार आहे आणि कुठे ना कुठे मराठी माणसाला न्याय मिळणार आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.